बकरा बिना दुधाचा जास्त लवते म्हणे. बर दे. अहो धनी.
बाबा बाबा, काहो कशी thandi म्हणतो रे मी. या thandi मंदी बुडगी सकट मी निपटतो काकान.
रोजही बुडगीकडे जाऊन गरम होतेस तरी बुडग्या. तुझ्या सोबतचे बुडगे कहीचे वर गेले अन तू येथे खाली माशा मारत आहेस. आपला बुडगा नाही मर गण्या भाऊ. thandi राहो का ऊन, पाऊस पडो नाही तर बरफ, पण आपल्या बुडग्याचा चोंगल मिट्टू एकदम कडक.
माझी मजाकबाजी करत्या का बे? बे गण्या, आता या थंडीचा मी कधी जाऊ शकतो बरं? तर माझी इच्छा आहे का तुझा लग्न करून टाकू.
अगं हो बाबा, हे काव कशी thandi. तुला सांगतो डेंग्या, ज्यानं ज्यानं या thandi मध्ये लग्न केला ना बे त्याचीच खरी वागली. आल्याला thandi लागली का बायकोला जाऊन चिपकाचा, अजिबात इकडे तिकडे कार्या पावाची गरज नाही, तनिसा नावाची गरज नाही, अशी शेकोटी पेटवाची गरज नाही. पाय बे हो गण्या भाऊ, thandi लागली का चिपक बायकोला, thandi लागली का चिपक बायकोला.
एका वर्षात सीधे 10 पोरं.
पोट्यात गेला. आता बे हे thandi म्हणजे का हो, तर बिन लग्नाच्या माणसाला विचार. गती आहे भाऊ गती. संध्याकाळ झाली रे झाली, कोणाच्या घरची तणी चोराची आणि लावाची शेकोटी. सकाळ झाली रे झाली, अजून कचरा पावाचा लावाच्या शेकोटी. आणि त्याच्याच जागी जर का आपला लग्न झाला राहिला तर आपलाच माल राहते. लागली thandi चिपक, नये साल में नया दीपक. का गुणाजी काका?
मी का सांगू रे बापू, मी बिन लग्नाचा माणूस. वय झाली पण पोरगी नाही गवसली अजून.
कस कशी गवसल काका, तुमच्या टावरला नेटवर्कच नसे तर. अबे डेंग्या, मोठ्या माणसाला तसं नाही म्हणू. तरी गुणाजी काका, एखादी पोरगी गवसल तर लग्न करून टाका तुम्ही. माझ्याकडे जडीबुटी आहे, फुल नेटवर्क, 5G 6G unlimited.
या थंडीमध्ये तुझा आजा कधी गचकू शकते बरं? म्हणून आता गण्या, तू एखादी पोरगी पाहिलाच असशील तर मला सांगून दे, मी तुझ्या बापाला सांगतो आणि तुझा लग्न लावून देतो. पाहिलं लमच्याला.
अगा पोरगी कायले पावाची आहे बुडगे बाबा, याच्या मामाची पोरगी आहे तरी.
बाबा, तिच्यासोबत तर तुझा चालू होता बे.
गेली गोष्ट पार पडली, गण्या भाऊला सल्ली भेटली. बे डेंग्या, अगा बुडगे बाबा, याचा होता तर होता, आता तिच्यासोबत माझा चालू आहे आणि आमची सच्ची मोहब्बत आहे. जब तक ये चांद रहेगा सविता, तेरे दिल में मेरा नाम रहेगा.
बे पस्तुरा गुटखा खाणारा तू, तुला कसा का हो म्हणलं बे त्या सवितीनं?
तिले गुटखा खावायला शिकवलं बा.
च्या बहीण.
बुडगे बाबा, तिचा बापही रेडी आहे. त्याचा आता लग्न लावून टाकू. या वर्षी लग्न, पुढच्या वर्षी पोरं, मग बारसा, मग वाढदिवस, दरवर्षी कार्यक्रम ना दरवर्षी माझा जेवण. ए फुकट्या, त्याला वहिनी म्हणू म्हणू घरी येशील आणि माझी बटन तू दाबशील. बे नाही बे गण्या भाऊ, मी तसा हो का? नाही, तू तसा नाही, तू लोपर ससा आहेस भोसडीच्या. आणि हो बे डेंग्या, तू इथे शिकायला आलास, आपल्या हिशाचा कचरा किंवा तनीस तरी आलास का बे? जा लवकर पाटलाच्या वाडीमधली तनीस घेऊन येजो. त्या बहीण, मागच्या वर्षी पाटलाच्या वाडीतली मी ना तनीस आणलं होतं, तर त्या पाटलानं मला चांगला पेरसवलं होतं. एवढाच नाही गण्या भाऊ, माझे हातपाय खुर्चीला बांधून माझ्या तोंडाजवळ येऊन टर्न पाडला होता की म्हणूनच तू असा पादऱ्या तोंडाचा झाला डेंग्या. मी नाही आणू बे पाटलाच्या वाडीतली तनीस.
बे जास्त शिकावाय नाही बरं माणसानं. चल गण्या, उद्याच लग्न लावून टाकू तुझा.
उद्या?
बरं परवा, परवा डन.
गा बाबा, पण माझी हळद गिळद.
अबे शेकोटीवर हात गरम करून तुझ्या गालाला उलटी थापड मारतो. काय हळद हो बे. आता गण्या तुझा डायरेक्ट लगन लागल, thandicha lagan.
तोड्यात गेला. ओहो बाबा, तू म्हणशील तसा. तू याच्या बापाला पाय, मी याच्या मायला पाहतो. ए डेंग्या, प्रत्येक गोष्ट गलत घेणे काही जरुरी आहे का बे? तुझी माय माझी माय, तुझी बहीण माझी बहीण, तुझी बायको माझी बायको. वहिनी वहिनी. चल आता मस्तपैकी कपडे घेऊन टाकतो. के आज मेरे यार की शादी है, प्यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है.
ऐन लमच्याला पुरा गाव पाहिलं असता लग्न लावून देतो पाय माझ्या पोराचा.
माझा पोरगा नवरदेव बनला.
मग नातू कोणाचा हो? गंगारामचा.
माझ्या भाषाला नजर नाही लागली पाहिजे रे बापा. एकच्या बहीण माझा लगन अन सजून धजून तुम्ही लोक, अन मी रोजही जे कपडे घालतो तेच कपडे घालू ना हो आताही. अगा बाबा, मला नवीन कपडे तर घेऊन देवा जाऊस कम से कम.
अबे नवरीवाल्याकडून पैसेच नाही आले ना बे नवरदेवाचे कपडे घेवासाठी.
तर बाबा, तू ना नवरीवाल्याला पैसे पाठवलास का नवरीचे कपडे घेवासाठी?
अबे काय ना हो ना शेमण्या, तू असाही चांगला दिसून राहिलास.
अगा माझ्या बाबा, साला मी नवरदेव असून मी नाही ना हा डेंग्या जास्त नवरदेव दिसून राहिला. हे तर मग माझा लग्न लावून दे बाबा त्या पोरीसोबत. अबे उलट्या गुबीच्या, म्हशीच्या शिंगायनं मारतो तुला. न हो का बाबा, तुला घोडा भेटलाच नाही का? हे भस आणलास तर?
अबे घोड्याचा खर्च वाचला ना, ह्याच घोड्याच्या पैशानं तुझ्या मायला साडी आणि मला कपडे झाले.
गरिबी पाहिलो भाऊ, पण या गरिबी मध्ये चार ठिगर जास्त पडलेत.
मामा मामा, मले म्हशीवर बसायचं आहे.
अबे चोम्या भाषा, शिंग खूप असतील ना बे. आला मोठा ते ती म्हशीवर बसाले. या चोम्या भाषाला तरी कपडे घेऊन दिल्या आणि बहीण माय, मी नवरदेव असून मला कपडे नाही.
हो अबे तुले कायले कपडे लागतात बे, तुझा लपडेवालाच लगन हो ना.
पाय हा खेळ मा, मरावाच्या वयात आला तरी चांगली स्वेटर गिटर लावून आलास तू. माझ्या लग्नामध्ये का बुडग्या पावाचा विचार करत आहेस का तू?
<clears throat> बुडग्या कायले पाहिन बे, चांगल्या जवान जवान बाया पाहिन मी.
टणंग आज मेरे यार की शादी है, टणंग आज मेरे यार की शादी है. एवढ्या थंडीमध्ये लग्न लावून राहिल्या माझ्या, कमसे कम मला एक शाल तर देवाच्या हो पांघरावाला. अरे बापू, तुझी शाल मी ना घरीच विसरलो. असा मटकाचा तर नाही विसरलीस व माझी माये? मस्त चांगली मटकून आलीस. माझा बापही चांगला मटकला. असा वाटून राहिला का तुमचाच लग्न होऊन राहिला अजून. टळंग आज मेरे यार की शादी है, टळंग आज मेरे यार की शादी है. तुले तरी थोडीशी लाज वाटते का बे डेंग्या? आपल्या मित्राचा लग्न आहे तर त्याच्यासाठी एक कपडा, एक पॅन्ट, एक जोडा आणि एक घोडा आणायला पाहिजे म्हणून तुला एवढा नाही समजला का बे? हे हे, मी बैरा आहो गण्या भाऊ, मला तुझे एकही शब्द ऐकू नाही येत. टोळंग आज मेरे यार की शादी है. जाऊ द्या ना भाषाजी, तुम्ही असेही चांगलेच वाटून राहिले. ओ माझे मामी, तुझ्या पोरीचं लग्न माझ्यासोबत जुळत आहे आणि तू माझ्यासोबत का करून राहिलीस व? बहीण माय आपल्या पोरीजवळ राहायला पाहिजे तर माझ्या बारातीमध्ये येऊन तू सामील झालीस. माझा लहानपणीचा स्वप्न होता गण्या, माझ्या भाषाजीचा लग्न मला माझ्या डोळ्यानं पाहायचा होता, म्हणून मी तुझी बारात एन्जॉय करायसाठी आलो. मामाले थोडेसे 5-10 हजार रुपये मागून घोडा का नाही बोलवलीस व? बहीण माय या अंधारात या काळ्या म्हशीवर बसवलं, हवेत बसवल्यासारखा दिसत असेल मी फोटो मध्ये. टोळंग आज मेरे यार की शादी है. एवढ्या मोठ्या थंडीत रात्री रात्रीचा लगन लावल्या म्हणजे दवानं मी मेलो पाहिजे असं वाटते का?
अगा मामा, तुला थंडी लागते म्हणून गरम झालाच पाहिजे म्हणून तुला थंडीत लग्न लावून दिलं. ही ही, हो ना नानाजी?
अबे चोम्या भाषा, तुझी लुल्लीच कापतो, जास्त चबरतेस का बे?
ऐ, वाजव रे बँड वाजा.
कोटचा बँड वाजा का? हा पस्तूर डेंग्या तोंडानं गाणे म्हणून राहिला म्हणजे आपली एवढी अवकात नाही का आपण बँडही नाही बोलवू शकून? अगा नवते बँडचं कमसे कम पिपे वाजवायचा होत. ढपड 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 ढपड. टोळंग आज मेरे यार की शादी है, दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है. होजी मामाजी, रातचा लगन लावत्या तुम्ही, काही thandi गिंडी नाही लागा का तुम्हाला?
भाषाजी, थंडी लागते तर लागते, पण लगन म्हणला तर रात्रीचाच मोठ्यानं बेस लागते पाय.
मग लवकर आपल्या पोरीला बोलवा ना. हो ना, लवकर लग्न लागेल तर आमची thandi लवकर जाईल. ए डेंग्या, आमची म्हणजे का बे? बे लवकर लग्न लागल तर लवकर आपण घरी जाऊन मग आपला ब्लँकेट मध्ये घुसला आणि पांगर पुंगर करून झोपून जाऊन. बहीण माय माझा लग्न होऊन राहिला का दुकानाचा उद्घाटन बे? हे तसा समज गण्या भाऊ, तुझ्या दुकानात गिऱ्हाईक म्हणून मीच जास्त वेळ येईन. बाबा माझा लग्न कॅन्सल कर, माझा दोस्त माझ्यावर टिपलेला दिसते. अबे मजा केलो न गण्या भाऊ.
इवाई इवाई, माझा बाप म्हणे मी थंडीचा कधी उडू शकतो, म्हणून मी विचार केलो का माझ्या पोराचं लग्न लवकर लावून टाकायचा. माझ्या पोरानं तुमच्या पोरीला पहिलेच पसंत केलं तर या गोष्टी आम्हाला माहिती आहेत का जी इवाई? एवढा पचडंग पचडंग कायला लावता?
मग आपल्या पोरीला लवकर आण ना मामा. हो ना, माझ्या गण्या मामाला राहून नशी होत ना. बे दीड डासन सनकन कानाखाली वाजन, हौशीच्या तुझ्या खताच्या सुंगडीमध्ये दाबून मारतो. लवकर बोलाव का मामा? थांब बरं, मी जाऊन पाहून येतो का करता येतं. डेंग्या तू जागेवर बस. आई जा बरं व तू आणजो तिला. क्या बात है गण्या भाऊ, शादी हो रही और दोस्त से विश्वास धीरे धीरे उठता जा रहा है. अबे तू गंगाधरच्या रूपामध्ये शक्तिमान आहेस भौशीच्या, तू दोस्त नहीं दुश्मन है मेरा दुश्मन. टणंग आज मेरे यार की शादी है.
गण्या, नवरीला आजी गिजी असेल ना बे?
काऊन बाबा, तुझ्या ऑलरेडी 2 सेटिंग आहेत तरी.
बे ते गावच्या सेटिंगा झाल्या, गावाबाहेर एक सेटिंग पाहिजे का नाही? ए गण्या, तुझ्या आज्याला पाय, नाही तर मग मी आपली सोयरकी मोडतो. नाही रे बापू, नको नको नको, सोयरकी नको मोडू. माझा नातू रोजही दव लागते म्हणून बोंबलते, बिचारा आपल्या मित्राला धरून शेकोटी पेटवते, चार लोकांच्या शिवा खाते पण तनीच चोरून आणते. का करल बाबाजी, दवस तेवढ्यानं लागते. पण आता माझी वय झाली, मी कधी वरत जाऊ शकतो, म्हणून मला माझ्या नातवाचा लग्न लावून देवाचा आहे. माझ्या नातवाची कायमची thandi गायब करायची आहे. बे गण्या, तुझा परिवार पागल गिगल आहे का बे? आ बोलून राहिला भ्या बुडगा.
अबे साल्या, माझ्या बापाला काही नको म्हणू. भाऊजी, मी म्हणीन तुमच्या बापाला. तुमचा बाप का बोलून राहिला? मी आपली पोरगी देऊन राहिलो ना. हा, तो उपकार नाही करून राहिला तू आम्हावर. उपकार तर तेव्हाच केलो जेव्हा माझी बहीण मी तुम्हाला दिलो. तर घेऊन जा मग तिलाही. आल्याला दुसरं लग्न करीन.
अगा बाबा, माझा एक तर लग्न लागू दे. तू दोन दोन लग्न लावायची विचार करून राहिलास. मामाजी घ्या ना जी, लवकर बोलवा ना आपल्या पोरीला.
ऐ सविते, येतेस का लग्न मोडू ये तुझा? अबा, का झाला व दम टाकायला?
गण्याचे बाबा, भूत! भूत! अरे बाप रे, भूत! अरे एवढे जण वापस येवा, मी तुमची सविती हो, भूत नाही. या वापस. सविते तू?
सुनबाई, बहीण माय, थंडीनं मरावाचं तर तुला पाहूनच मरत होतो बाई मी.
एवढी चांगली माल पोरगी असा भूताचा अवतार घेऊन काऊन आली शे? ए आपल्याच लग्नात? हो ना सुनबाई, चांगले कपडे लावून येवायला पाहिजे, तर कोणाच्या मैतीला गेल्यासारखे कपडे लावून आलीस?
का विधवा गिधवा झालीस काय बाई तू? सविते, तुला तुझ्या मायची साडी नेस म्हणलो नाही तुला?
पप्पा, हा मॉडर्न लुक आहे ना. <laughs> ए लढू नको सविते. गा बाबा, माझा लवकर लग्न लावून देवा ना. मी का उभीच राहू का गण्या? बे हो ना बे गण्या भाऊ, तू उतर खाली, इला बसू दे बरं. बे झाकण झुल्या, माझा लग्न आहे ना, तू खाली उतर. हो खरं. चोम्या भाषा, ये रे खाली. बे मंत्र कोण म्हणाल बे? मी आव ना गण्या भाऊ. सर्वांना अक्षदा मिळाला का? हो. गण्या भाऊचा लगन लागू दे, थंडी याची पडून जाऊ दे. पुरिया सदा मंगलम शुभ मंगलम. सावधान. झाला बे तुमचा लगन.
चला आता जेवण करू. कोटचा जेवण भाऊजी, लगन झाला, खेळ संपला. चला आता आपापल्या घरी जाऊन जेवा. म्हणलं होतं नाही तुला, तुझा भाऊ मोठा कंजूस आहे म्हणून.
तुझा मामा कपडे नाही पण कमसे कम जेवण तर देवाला पाहिजे ना. तुझा आता मी जावई झालो ना, पाहुण्याला जेवण तर देवाला पाहिजे ना कमसे कम.
तांदूळ सरले भाषा, आपल्या घरी जाऊन जेवजो म्हणा पाहुण्याला. चल सविते, चांगली राहायचो मग आपल्या घरी.
अहो घ्या, पाणी घ्या. पण बायको, सुहागरातच्या दिवशी तर हळदीचा दूध पाजतेत ना? हो, पण तुमच्या आईनं म्हणलं का आजच्या दिवस याले पाणीच पाज. बकरा बिना दुधाचा जास्त लवते म्हणे. बर दे. अहो धनी, काम हो गया, आप आ सकते हो. गण्या भाऊन केलं लग्न आणि रातभर मनाऊंगा मैं जश्न. तो दवाईचा गिलास ठेव बाजूला आणि लवकर ये सविते. थंडी लागत आहे मोठ्यानं, चिपक मले. <laughs> आज मेरे यार की शादी है, टड़ंग, आज मेरे यार की शादी है.